नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. पत्रिका बघितली जाते, घराण्यामधले दोष बघितले जातात, उपायही सुचवले जातात, करूनही दिले जातात. या सगळ्या गोष्टीकडे अनुषंगानं आलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण प्रत्येक वेळेला विषय घेत असते वेळी एक वेगळा विषय घेतोय. आपण ज्योतिषशास्त्रामधनंच बोलतोय, पण ज्योतिषशास्त्रामधनं बोलत असते वेळी आपला काहीतरी नवीन पॉईंट आला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण त्याचा विचार करत असतोय. आणि हा विचार ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला सर्वसाधारण आजपर्यंत ज्योतिषशास्त्रामध्ये हे विषय कुणी हाताळलेले नसतात, हेही तितकंच आहे. आपण हे विषय हाताळतोय आणि ह्या हाताळलेल्या विषयाला कशा पद्धतीनं चालना दिली पाहिजे हे ज्योतिष वर्गाला समजलं पाहिजे. निव्वळ पैसा, करिअर, हे ते असं म्हणून चालणार नाही आहे. का चालणार नाही आहे? तर तुमच्या नशिबात एखादी जर कोणी गोष्ट असेल तर ती तुम्हाला नक्की मिळणार आहे, आणि जर तुमच्या एखादी गोष्ट नशिबात नसेल तर तुम्हाला ती गोष्ट मिळणार नाही, हे तितकंच महत्त्वाचं आहे. पत्रिकेतल्या योगाप्रमाणे आपलं जीवन चाललेलं असतंय आणि पत्रिकेतल्या योगाप्रमाणे आपण तिची कुंडली रीडिंग करायची असते. कुंडली रीडिंग हा जो विषय आहे हा विषय सर्वसाधारण 99.9 ज्योतिषांना नाही याची कल्पना नाही आहे. कारण ॲज पर ॲज असा विषय जो कुंडली रीडिंगमध्ये येतो तो कुंडली रीडिंगमध्ये कुणी घेत नाही आहे. तो त्या जातकाच्या कुंडलीमध्ये असणारे जे योग आहेत, मग हे योग वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळे योग होते आणि हे योग त्या जातकाला कशा पद्धतीनं फलदायी होतात, त्याच्याप्रमाणे त्याचं जीवन कसं चाललेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींनी ह्याच्यावरती अवलंबून असतात. एखादी गोष्ट जातकाला पाहिजे असते, त्याला पाहिजे म्हणजे ती गोष्ट त्याच्या नशिबात आहे का, हा मेन प्रश्न राहतो. जर त्याला त्याच्या नशिबात ती गोष्ट जर असेल तर त्याला ती नक्की मिळणार.
आणि जर का त्याच्या नशिबामध्ये ती गोष्ट नसेल तर त्यांना झाजा जरी केला तरीसुद्धा ती गोष्ट त्याला मिळणार नाही. लग्न आहे, करिअर आहे, घरचं सुख आहे, पत्नीचं सुख आहे, आईवडिलांचं सुख आहे, वाहनाचं सुख आहे, असे हजारोची लिस्ट तयार होईल, जी लिस्ट आपण आपल्याला संपणार नाही आहे. आणि ही न संपणारी जी लिस्ट आहे ही लिस्ट आपण घेऊन पुढं जातोय. जर का आम्ही या वेळेला ज्योतिषशास्त्रामध्ये आम्हाला काय पाहिजे याचा विचार नाही केला तर ज्योतिषशास्त्रामध्ये काय पाहिजे हे म्हणण्यापेक्षा ज्योतिषशास्त्राकडनं आम्हाला काय पाहिजे हे म्हणण्यापेक्षा आम्हाला आमच्या नशिबामध्ये, आमच्या होरोस्कोपमध्ये काय लिहिलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. आणि जर हे महत्त्वाचं असेल आणि हे जर तुम्हाला बघायचं असेल तरच तुम्ही काय करू शकता, पत्रिका रीडिंग करू शकता. जर का पत्रिका रीडिंग जर तुम्हाला करायची असेल तर याच्यामध्ये जसं आहे तसं वाचणं यालाच कुंडली रीडिंग असं म्हटलं जातं. तिथं एक लिहिलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या मनानं जर त्याची गोष्टी जर लिहित असाल, म्हणजे वाचत असाल, म्हणजे वेगळंच काही वाचत असाल तर ती ज्योतिषाची चूक आहे. आणि ही ज्योतिषी प्रत्येक वेळेला आपली चूक करत असतो. एखाद्याच्या नशिबामध्ये एखादं सुख असतं किंवा नसतं हे त्याच्या पत्रिकेमध्ये तिथं नमूद असतं. ही गोष्ट ज्योतिषानं काय करायची असते, वाचायची असते. यालाच आपण पत्रिका रीडिंग असं म्हणतो. पत्रिका रीडिंग ही इथं केली जात नाही. इथं त्या जातकाच्या म्हणण्याप्रमाणे बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी केल्या जातात आणि ह्या केलेल्या गोष्टी आपल्याला नंतर त्रासदायक होतात. कोणाला होतात? जातकाला होतात. ज्योतिषाला काहीही फरक पडत नाही, कारण तो फी घेतोय, तो तेवढ्यापुरतं नाही त्या जातकाला नाही समाधान करतोय आणि पाठवतोय. मग या पाठवण्यामध्ये नुकसान जे होतं ते त्या जातकाचं नुकसान होतं. हा ग्रह बदलला तुम्ही करोडोपती होणार, तो ग्रह बदलला तुम्ही अब्जोपती होणार, हे बदललं ते झालं, तुम्हाला नाही साडेसाती आहे, ठिय्या आहे, फिय्या आहे, हे असल्या प्रकारचे शब्द वापरून जे काही नाही हे ज्योतिषशास्त्रामध्ये जे चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललेलं आहे, अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. आणि हे चुकीचं चाललेलं आहे हे एक नाही मी प्रत्येक वेळेला माझ्याकडे व्हिडिओमधून बोलतोय. आणि हे बोलत असते वेळी आज एक वेगळा विषय मी घेऊन आलो आहे. प्रत्येक माणसाचं एक कॅरेक्टर असते. मग कॅरेक्टरविषयी मी वेगळ्याही एपिसोडमध्ये बोललोय, आज मी वेगळ्या पद्धतीनं बोलणार आहे. आणि ही समस्या आज समाजामध्ये तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये दिसते म्हणून मी हा भाग बोलायला लागलो आहे. इथं ही समस्या कोणती आहे तर कॅरेक्टरलेसपणा असणं. मग कॅरेक्टरलेसपणा असणं ही गोष्ट आम्ही चंद्र आणि मंगळ याच्या प्रमाणे सुद्धा बघतो. आणि चंद्र आणि मंगळ याच्याप्रमाणे बघत असताना तोच भाग आम्ही काय करतो, इतर योगातूनही बघतो. ज्या वेळेला एखाद्या स्त्रीचं कॅरेक्टरने खराब असतं त्यावेळेला त्या स्त्रीला म्हणजे चंद्राच्या आठव्या दृष्टीमध्ये चंद्र असणं, चंद्रा म्हणजे मंगळाच्या दृष्टीमध्ये चंद्र असणं, मंगळापेक्षा चंद्राचे अंश जास्त असणं, या गोष्टी इथं नाही आल्या. हा प्रकार कुठल्याही स्थानातून कुठंही होऊ दे, हा इथं नाही त्या स्त्रीसाठी किंवा पुरुषासाठी तो भाग होतो. पण काही ठिकाणी असे नाही आहे की फक्त एक मंगळ त्या जातकाचं, स्त्री असू दे पुरुष असू दे, त्या जातकाचं कॅरेक्टर बिघडवतो. या ठिकाणी फक्त कॅरेक्टर बिघडवणे हा विषय आज आपण घेत नाहीये. तर कॅरेक्टर तर बिघडतंच, पण त्याच्याच बरोबर एक वेगळ्या प्रकारची समस्याही तयार होते, हा विषय आपण आज घेतला आहे. पत्रिकेमध्ये ज्या वेळेला चतुर्थामध्ये मंगळ असतो त्यावेळेला जातकाचं कॅरेक्टर चांगलं राहत नाही. हा एक सर्वसाधारण नियम झाला. इथंही काही प्रश्न फरक पडत नाही, कारण यामध्ये या जातकानं कंट्रोल जर केलं तर ती गोष्ट तो जातक कंट्रोल करतो, तो कुभाग तो जातक टाळतो, हाही अनुभव येतो. आता राहिला भाग कोणता, तो टाळत नाही आणि तो टाळू शकत नाही आणि त्याच्यामुळं वेगळी समस्या निर्माण होते. आणि ती समस्या जी आहे ती पंचम स्थानामधला मंगळ आणि 11व्या स्थानामधला मंगळ, ह्या दोन ठिकाणचा मंगळ हा त्या जातकाचं कॅरेक्टरला प्रॉब्लेम करतो. आणि या जातकाच्या कॅरेक्टरमध्ये वेगवेगळे पार्टनर आणणं हा त्यातला एक भाग राहतो. ज्या वेळेला आपण जन्म म्हणजे लग्नासाठी मॅचमेकिंग करतो त्यावेळेला जर का पंचम स्थानामध्ये आणि 11व्या स्थानामध्ये आणि दशमामध्ये जर मंगळ असेल तर या ठिकाणी एक वेगळी समस्या तयार होते. बघा मी काय म्हटलं, जर का पंचम स्थानामध्ये 11व्या स्थानामध्ये असेल तर त्या व्यक्तीचं कॅरेक्टर खराब होतं, पण पंचम स्थान, 11वं स्थान आणि दशम स्थान यामध्ये जर मंगळ असेल तर एक वेगळी समस्या तयार होते आणि ती म्हणजे त्या जातकांना संततीबद्दल प्रॉब्लेम येतो. मग हा मंगळ जो आहे हा मंगळ संततीला प्रॉब्लेम करायला लागला. आपण समाजामध्ये आज बघतोय ज्योतिषी लोक गुण बघतात, गुण बघितल्यानंतर त्याचे मंगळ बघितला जातोय, म्हणजे 1, 4, 7, 8 आणि 12 ह्या ठिकाणचा मंगळ, मग तो म्हणजे उच्चेचा नीचेचा बली निर्बली वगैरे या सगळे करून तो मंगलिक आहे नाही हे बघितलं जातं आहे आणि ती लग्नपत्रिका गुणाप्रमाणे चंद्राच्या गुणाप्रमाणे ती जमवली जाते. पण या ठिकाणी पंचमातला मंगळ, दशमातला मंगळ आणि 11व्या ठिकाणाचा मंगळ हा बघितला जात नाही आणि नेमका इथंच प्रॉब्लेम येतोय, तो संततीबद्दल प्रॉब्लेम येतोय. संतती प्रॉब्लेमकडे जर बघायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी जर मंगळ असेल म्हणजे पंचम, दशम आणि 11वं स्थान या ठिकाणी जर मंगळ असेल तर तो मंगळ त्या जातकाला संततीबद्दल वंचित ठेवतोय. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर का असं असेल मग ज्योतिषी वर्गने हा मंगळ का बघत नाही, हा माझा नाही एक सर्वसाधारण प्रश्न आला. मी माझ्या ग्रुपवरती माझ्या लेक्चरमध्ये ह्या योगाबद्दल मी प्रत्येक वेळेला सांगतोय. हा एक भाग झाला. आता दशमातला मंगळ हा संतती देत नाही पण तिची कॅरेक्टरला प्रॉब्लेम आणत नाही, आणि चतुर्थातला मंगळ कॅरेक्टरला प्रॉब्लेम आणतोय, संततीला प्रॉब्लेम आणत नाही. हे दोन योग मी इथं लक्षात ठेवण्यासारखे आहेत. म्हणजे चतुर्थातला मंगळ कॅरेक्टरला प्रॉब्लेम आणतोय आणि दशमातला मंगळ संततीला प्रॉब्लेम आणतोय पण कॅरेक्टरला प्रॉब्लेम आणत नाही.
मग आता कॅरेक्टरला आणि संततीला प्रॉब्लेम आणणारे योग कोणते झाले तर पंचम स्थान आणि 11वं स्थान. या ठिकाणी जर मंगळ असेल तर या ठिकाणी आपल्याला त्या जातकाला संतती होण्यापासून म्हणजे होण्यासाठी अडचणी येतात आणि ह्या आलेल्या अडचणीतून या जातकांना बरेच वर्ष संतती होत नाही आणि यातूनच त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये टर्निंग पॉईंट मिळतो. आणि हा टर्निंग पॉईंट आज आपण समाजामध्ये बघतोय. लग्न होऊन 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष होतात, लग्न झालं तरीसुद्धा त्यांना काही संतती होत नाही. अशा वेळेला ती स्त्री काय करते, वेगळ्या ठिकाणीही काही प्रकार घडत असतात आणि हे झाल्यानंतर त्यांचं अडचणीत येतं ते वैवाहिक जीवन. आणि हे वैवाहिक जीवन ज्यावेळेला अडचणीत येतं त्यावेळेला अडचणीत कोण येतं तर स्त्रीच अडचणीत येते. इथं पुरुष अडचणीत येतो कारण त्याचंही वय नाही झालेलं असतं. कारण लग्न जर तिसाला झालं तर लग्न देखील म्हणजे हे ब्रेक होताना 10 वर्ष होत्यात आणि त्यानंतर त्याचं लग्न परत करायचं म्हटलं तर त्याला प्रॉब्लेम येतो. म्हणजे तिथं दोन्ही बाजूनं म्हणजे पुरुष अडचणीत येतो. म्हणजे स्त्री आणि पुरुष हे वेगवेगळ्या प्रकारे तो होतो. स्त्रीमध्ये प्रॉब्लेम असतात. स्त्री म्हणजे पंचमामधला मंगळ किंवा तुमचा 11व्या ठिकाणचा मंगळ किंवा दशमातला मंगळ याच्यासाठी हे जर असतील तर त्या स्त्रीच्या शरीरामध्ये प्रॉब्लेम असतात आणि गर्भधारणा होण्यासाठी इथं अडचण येत असते. हे आपण ज्योतिषशास्त्रातून मेडिकल सायन्सप्रमाणे सुद्धा बघू शकतो. कारण ज्योतिषशास्त्र निव्वळ फक्त पैसे मिळणं आणि करिअर होणं याच्यासाठी बघायचं जाणारं शास्त्र नाही आहे. हे ज्योतिषशास्त्र हे तुम्हाला पूर्ण म्हणजे तुमचं शरीरशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे, त्यानंतर तुमचा चेहरा, तुमच्या सवयी ह्या सगळ्या बघण्याचं म्हणजे असं कोणती गोष्ट तुम्हाला बघता येत नाही असं तुम्हाला ज्योतिषशास्त्रातून दिसत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आम्ही मात्र एक म्हणजे टांग्याच्या घोड्याला जसं नाही झापड लावून नाही आम्ही चालतोय त्या पद्धतीने आम्ही नाही चाललोय. हा ग्रह बदलला मी करोडपती होणार, तो ग्रह बदलला मी नाही अब्जपती होणार, तुमच्याकडे ह्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये नाही आग्नेय कोपऱ्याला किचन नाही आहे म्हणून तुमचं असं होणार, तिथं पाणी आहे म्हणून तिथं तसं होणार.
म्हणजे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र ह्याचा नाही एवढा सरमिसळ झाला आहे की सर्वसामान्य जातकाच्या डोक्यामध्ये आज निगेटिव्ह विचार चालू झालेत आणि हे निगेटिव्ह विचार इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये चालू झालेत की तो वेगवेगळ्या ज्योतिषांच्या नादाला लागतो, त्यांचे उंबरे झिजवतो. आपल्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे, आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे पिरॅमिड्स बसवणं किंवा यंत्र बसवणं हे कुठल्याही वास्तुशास्त्रामध्ये नाही, तरीसुद्धा ते बसवले जातात. मग जर का या पद्धतीनं सगळं जर असेल तर आपल्याला काही गोष्टी बघाव्या लागतील आणि ह्या बघत असतेवेळी आपण एक गोष्ट त्यातली बघू शकतो आणि ती म्हणजे त्या व्यक्तीचं कॅरेक्टर. आणि हे कॅरेक्टर ज्या वेळेला अडचणीत येतं त्यावेळेला कुठलाही स्त्री म्हणजे कुठलाही पुरुष त्या स्त्रीला माफ करत नाही. समाजामध्ये त्या स्त्रीला मुलं न झाल्या कारणानं तिच्याबद्दल एक शिक्का वेगळा पडला असतोय, तोही शिक्का असतोय. मला संतती होत नाही म्हणजे ही मला संतती माझ्या नवऱ्यापासून होत नाही आणि मला संतती पाहिजे म्हणूनही काही वेळेला नाही स्त्रिया अफेअर करतात, हाही अनुभव येतो. म्हणजे ह्याही गोष्टीला नाही तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे ही ॲज अ रिॲलिटी आहे आणि ही रिॲलिटी ज्या वेळेला तुम्ही बघता त्यावेळेला तिथं सगळ्या बाजूनं विचार केला गेला पाहिजे. लग्नातला मंगळ, चतुर्थातला मंगळ, सप्तमातला मंगळ आणि अष्टमातला मंगळ वैधव्य योग देतो किंवा 12व्या ठिकाणचा मंगळ हा नवरा मुलाला प्रॉब्लेम करतो किंवा बायकोला प्रॉब्लेम करतो, त्याला मारतो, काहीही नाही आहे. मंगळ जर कोणी काही करत असेल तर फक्त वैवाहिक जीवनामध्ये कॅरेक्टरबद्दल प्रश्न निर्माण करतो आणि त्याच्या जीवनामध्ये संततीबद्दल प्रॉब्लेम करतो. यावेळेला आणखी एका गोष्टीचा विचार नाही केला पाहिजे आणि तो म्हणजे शनी. जर का 11व्या ठिकाणी शनी जर असेल तर संतती होईल, पण त्या संततीची डेव्हलपमेंट होणार नाही. ही त्याचं तितकंच महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या वेळेला आपण पत्रिका मॅच मेकिंग करत असतो त्यावेळेला या मंगळाला, ह्या शनीला हे बघितलं पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. आज आम्ही नाही ह्या गोष्टीला बघितलं जात नाही. माझं आणि वाईट होणार शक्यच नाही हे प्रत्येकाच्या डोक्यात असलेला जो एक नाही गैरसमज आहे तो गैरसमज नाही पहिल्यांदा निघाला पाहिजे आणि ज्योतिषी हा गैरसमज नाही करून देतोय. शिक्षण होणं, करिअर होणं, पैसे मिळणं, घर चांगलं मिळणं ह्या गोष्टी वेगळ्या आहेत.
त्याच्या नशिबातला तो भाग वेगळा आहे. आणि लग्न होणं, लग्नाचं सुख मिळणं, त्याला संतती होणं, संतती चांगली होणं, संतती मोठी होणं, संततीचं करिअर होणं, ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. याच्यामध्ये भाग करा. जर का तुम्ही भाग केला तरच तुम्ही काय करू शकणार आहे, ह्याला न्याय देऊ शकणार आहे आणि त्याचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करू शकणार आहे. त्याच्याशिवाय तुम्ही अभ्यास करू शकत नाही. ही तिच्याकडे महत्त्वाची गोष्ट आहे. आज लग्नामध्ये समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये की असू दे नाही तर कुठल्याही समाजात असू दे, लग्न करत असतेवेळी पत्रिका मॅचमेकिंग केली जाते आणि ह्या मॅचमेकिंगने केल्यानंतर मंगळ बघणं आणि गुण बघणं एवढंच केलं जातं आहे. आणि हे केल्यानंतर आज मात्र समाजामध्ये शेकडो नव्हे हजारो केसेस असे आले आहेत की त्याने सोडपत्राच्या केसेस झाल्यात. चांगला मुलगा असतोय, चांगली मुलगी असत्या आणि त्याच्या जीवनामध्ये अशी काहीतरी खोट येत्या की तो कोणी सेकंड हँड होतोय आणि तो सेकंड हँड झाला की त्याच्या आयुष्याला टर्निंग पॉईंट मिळतोय, त्याचं पूर्ण आयुष्य बाद होतंय. आणि ह्याचं खापर म्हणजे ह्याला जबाबदार कोण आहे, तर याला जबाबदार फक्त ज्योतिषी ज्योतिषी आहे. त्याच्या म्हणजे जन्मलग्न कुंडलीमध्ये दोन लग्नाचा योग आहे, ठीक आहे. मग तुम्ही एक पत्रिकेमध्ये जर दोन लग्नाचा योग असेल तर दुसऱ्या पत्रिकेमध्ये जर एकच लग्नाचा योग असेल, अशी जर पत्रिका तुम्ही जर मॅच केली तर इथं नाही होऊन जाईल. एका पत्रिकेमध्ये म्हणजे समजा मंगळ आहे, पंचमात मंगळ आहे, दशमात आहे, 11व्या ठिकाणी मंगळ आहे, तर दुसऱ्या पत्रिकेमध्ये तो असता कामा नये, जेणेकरून काय होईल, त्यांना संतती होईल. दोन्ही पत्रिकेमध्ये जर या पद्धतीचे योग जर झाले तर त्या जातकाला काय होणार नाही, संतती होणार नाही. आणि संतती झाली नाही की त्यांचं जीवन हे सगळं अर्धवट राहील. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुणी विचार करायच्या आहेत, तर ज्योतिषाने विचार करायचे आहेत. जातक विचार करत नाही. जातकाला इतकंच माहीत आहे, मी बघितलेली मुलगी दिसायला चांगली आहे, सगळं पै पाहुणं चांगलं आहेत आणि म्हणजे मला की ती मुलगी की करायची आहे आणि ती केली की संपला विषय. फक्त ज्योतिषानं सांगितलं पाहिजे तुम्ही करा. मग ज्योतिषाने सांगितलं की ही तुमची पत्रिका अशा अशा पद्धतीची आहे, उद्या तुम्हाला संततीसाठी प्रॉब्लेम येईल, बाकीच्या काही गोष्टीबद्दल प्रॉब्लेम येईल. त्यावेळेला ज्योतिषाला की सांगितलं जातं, जातक सांगतो की नाही आम्हाला ती पत्रिका जुळवून द्या. जुळवून द्या म्हणजे की नाही काय करायचं आहे, तुम्ही जुळवून देऊ शकत नाही. आणि ज्योतिषिकनी जुळवून देऊन म्हणजे देण्यासाठी त्यातले जे योग आहेत हे योग नाही काय बदलणार आहे का? ज्योतिषी म्हणजे काय ब्रह्मदेव? ज्योतिषी म्हणजे चाडग्या माणूस, चाडी करणारा. कोणामधली चाडी करणारा? त्या जातकामधली आणि त्या जातकाच्या दैवामधली चाडी करणारा हा चाडग्या माणूस. ज्योतिषाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तुम्ही खोटं बोलून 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 तुमचं जर ज्या वेळेला नाही घडा भरतोय त्यावेळेला मात्र नाही तुमचं दुकान चालत नाही. हा म्हणूनच ते शापित आहे. आणि ज्यावेळेला तुमचं हे शापित शास्त्र तुम्ही नाही ज्यावेळेला बदनाम करता त्यावेळेला तुमचं दुकान ॲटोमॅटिकली बंद पडतंय. मी असाही विचार करेन, ठीक आहे, मला जातकानं नाही कुंडली बघायची, रिडिंगचे पैसे दिले, मी जसं आहे तसं नाही त्याला सांगितलं, त्याच्यावरती नाही काही उपाय सांगितले, जसं आहे तसं सांगितलं, त्याच्यावरती काही उपाय केल्यानंतर नाही त्यातला नाही काय फरक पडेल, काय 19-20 असाच फरक पडणार आहे, असा काय की नाही म्हणजे म्हणजे 1 2 का 4 असं होणार नाही आहे, हेही तितकंच आहे. हा मी माझ्यातला नाही मी त्याला सांगितलं, त्यानं त्या पद्धतीनं नाही केला, संपला विषय. नाही केला त्याचा विषय आला. ज्या वेळेला तुम्ही या पद्धतीने सांगाल, तुमची जी मतं आहे ते परखडपणे मांडाल, त्यावेळेला तुम्हाला नाही कुठल्याही पद्धतीनं भीती नाही आहे, देवाच्या दरबारात तुम्हाला भीती नाही आहे. आमचा ज्योतिषी नाही काय करायला आहे, कुंडली रिडिंग करत नाही आहे. आणि आज आमचे म्हणजे मी सांगतो 99% लोकांना म्हणजे ज्योतिषांना कुंडली रिडिंग करता येत नाही. माझ्या ग्रुपवरती जेवढी लोकं आहेत काय तेवढ्या सगळ्यांना कुंडली रिडिंगमधला नाही भाग समजा लागला आहे. आणि हा नाही जो भाग आहे तो कुंडली रिडिंग कशी करायची असते आणि दोन कुंडल्या ज्यावेळेला आपण घेऊन मॅच मेकिंग करतो त्यावेळेला त्या दोन पत्रिकेतला योग, त्या दोघांचा स्वभाव, त्यांच्या दोघांच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटना आणि त्या घटने समजा त्या घटना घडल्या तर कशा पद्धतीने येणारी वादळं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार इथं करतो. आणि तो कुणी कुणी करायचा असतो, ज्योतिषानं कुणी करायचा असतो. फक्त गुण आणि मंगळ बघून कुणी काय करायचं नसतंय. मंगळ बघा तुम्ही, मंगळ एखाद्या स्त्रीच्या पत्रिकेमध्ये ज्या वेळेला 11व्या ठिकाणी चतुर्थामध्ये ज्या वेळेला मंगळ येतो, मंगळाच्या दृष्टीमध्ये चंद्र येतो, त्या पत्रिका तुम्ही जरूर बघा आणि जातकाला सांगा की या मुलीचं कॅरेक्टर असं आहे. का घाबरता तुम्ही? घाबरू नका, बिलकुल घाबरू नका. जसं आहे तसं सांगायला नाही शिका.
पंचमातला मंगळ, दशमातला मंगळ आणि 11व्या ठिकाणचा मंगळ हा संततीला प्रॉब्लेम करणार आहे हे सांगा. पंचमातला मंगळ, 11व्या ठिकाणचा मंगळ हा संततीला प्रॉब्लेम करणार आहे आणि कॅरेक्टरला प्रॉब्लेम करणार आहे हेही सांगा. दोन्ही पत्रिकेमध्ये ज्या वेळेला या पद्धतीचे योग असतात त्यावेळेला हे लग्न टिकत नाही. तुम्ही ज्या सोडपत्राच्या केसेस आता समाजामध्ये आहेत या समाजामधल्या केसेस जर तुम्ही घेऊन बघितला तर आपल्याला असं दिसेल की हा जो काही प्रकार आहे म्हणजे मॅचमेकिंगचा, तो तुमच्याकडे लक्षात आल्यानंतर एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. पूर्वी सोडपत्राचं प्रमाण ही इतकं नव्हतं, मग हे आत्ताच कनी का आलं? आणि पूर्वी तर कनी लोक ज्योतिषशास्त्र म्हणजे पत्रिका मॅचमेकिंग फार करत नव्हते आणि असं असताना म्हणजे सोडपत्राचं प्रमाण कमी होतं. आणि आज मात्र सर्टिफिकेट घेतलेले, मोठमोठे अवॉर्ड घेतलेले आमचे ज्योतिषी आहेत आणि हे ज्योतिषी मात्र मॅचमेकिंग केल्यानंतर मग लग्न 4 दिवसात, 8 दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात, 6 महिन्यात मोडतं. याला जबाबदार कोण? याला जबाबदार सर्वस्वी जबाबदार ज्योतिषी आहे, हे लक्षात घ्या. संतती झाली नाही, लग्न करायचं आणि नंतर मग संततीसाठी हुडकत फिरायचं. तुम्हाला पहिला समजलं नाही संतती, यांना संतती होणार आहे की नाही ते, मग त्यानंतर लग्नानंतर तुम्ही मग असं नाही म्हणण्यात काय अर्थ आहे की कोणी तुम्हाला संततीबद्दल प्रॉब्लेम आहे का म्हणता तुम्ही? ह्या गोष्टी ज्या आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, संतती, या गोष्टी कधी बघायच्या आहेत? मॅच मेकिंगच्या वेळेला तुम्ही बघायच्या आहेत. एखादा मुलगा विषपुत्र असतोय, एखादी मुलगी विषकन्या कन्या असत्या, त्यांच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम येणार असतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आपण याचा सर्वसाधारण विचार करतोय त्यावेळेला ह्या गोष्टींचा त्या ज्योतिषानं दोन्ही समोर ठेवून निर्णय द्यायचा असतोय. जजमेंट देणं इतकं सोपं नाही आहे आणि पत्रिका रिडिंग करणं हे सोपं आहे, कारण ती एकट्याची केली जाते, कमी जास्त होईल, पण दोघांची पत्रिका मॅच करणं हे न्यायाधीशासारखं काम आहे. म्हणजे ज्योतिषी आज ज्यावेळेला पत्रिका मॅच मेकिंग करत असतो त्यावेळेला न्यायाधीशाचं कनी काम करत असतो, जजमेंट कनी द्यायचं कनी काम करत असतो आणि याच्यावरती कनी त्याचा निर्णय होतो आणि या निर्णयावरती त्या दोघांचं जीवन चालतं. आणि घाई गडबडीत घेतलेले निर्णय नंतर कणी कुठं कणी खडा लागतोय हे त्यांना समजत सुद्धा नाही. लग्नानंतर ताबडतोब नव्हे, लग्नानंतर 10, 15, 20 वर्षांनं सोडपत्र होतं. 10-15 वर्षानं, लग्नानंतर 10-15 वर्षानंतर त्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये कोणतरी दुसरा माणूस येतो, तो ती गोष्ट कणी त्या पुरुषाला तिच्या नवऱ्याला समजत्या, घरातल्या लोकांना समजत्या आणि मग मोठा कणी तमाशा होतोय. आणि ही गोष्ट कणी आज समाजामध्ये आपण बघतोय. आणि ही गोष्ट चलित ग्रहमानाप्रमाणे कशी बघायची असते याची मेथड आहे. मी माझ्या ग्रुपवरतीच ती मेथड प्रत्येकाला सांगतोय. खूप गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपण पत्रिकेतून सांगू शकतोय. आज मला विषय घेतला होता की पंचमातला मंगळ आणि 11व्या ठिकाणचा मंगळ, जो मंगळ त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला संततीबद्दल प्रॉब्लेम आणतो आणि त्यांच्या कॅरेक्टरबद्दल प्रॉब्लेम आणतो. चतुर्थातला मंगळ कॅरेक्टरबद्दल प्रॉब्लेम आणेल पण संततीबद्दल प्रॉब्लेम आणणार नाही. दशमातला मंगळ संततीबद्दल प्रॉब्लेम आणेल, कॅरेक्टरबद्दल प्रॉब्लेम आणणार नाही. कुठले योग कुठं आहेत, कसे आहेत आणि का आहेत याचा सर्वसाधारणपणे विचार केल्याशिवाय काय निर्णय देऊ नका. आणि दोन पत्रिका आपण मॅच मेकिंग करतोय आणि तुम्ही जी काही त्यांच्याकडनं दक्षिणा घेताय त्या ती नाही ते हे नाही करा, कारण तो तुमचा नाही कामाचा भाग आहे म्हणून तुम्ही घेतला. पण एक लक्षात घ्या, जर तुम्ही एक पत्रिका मॅच मेकिंगला चुकला, त्या दोघांच्या आयुष्यामध्ये तुमचं हे चुकलं, त्यांचं सोडपत्र झालं किंवा त्यांच्या समस्या आल्या, तर ती जी बाई कळकळल त्याचे शाप ज्योतिषाला शेवट मरेपर्यंत आणि मेल्यानंतर सुद्धा कधी सुटणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.